होईल?
आता रस्ते तर हे क्लिअर झालं ना आता. आता त्याला रस्ते आणि ते करतोय तो आता clear.
लवकरात लवकर करा. मागच्या वेळेस 42 कोटी रुपयाचे कामं देऊन सुद्धा त्यांनी 25, तुम्हाला सगळी परिस्थिती माहिती आहे, 26 कोटी रुपयाचे काम कंप्लीट झाले नाही. आमचं म्हणणं काय आहे, कामं झाले पाहिजे.
आता
नुसते कागदावर दिसत उपयोग नाही साहेब त्याचा, कागदावर दिसतंय फक्त. तर दोन महिन्यापासून याची वर्क ऑर्डर झाली, मग काय करेल तो पुढे, कसं करेल तो काम, केव्हा करेल?
नाही, आता नाही साहेब, हो ना, हो ना, ऐकून तर घ्या ना भाऊ.
तुम्ही विचारणा केली पाहिजे. तुम्ही मुख्य अधिकारी, आमची जबाबदारी साहेब, आम्ही तुम्हाला विचारू. आम्ही प्रतिनिधी या प्रभागाचे, आमचा पूर्ण प्रभागाला इतका भयानक त्रास व्हायचा.
त्याने हे क्लिअर झाल्यानंतर, हो ना, हो ना, हो ना, माहिती
जळगाव शहराचा पूर्ण कचरा या भागात येतो आणि हा त्रास जळगाव शहरात नागरिकांना पूर्ण जणांनी होत, फक्त या परिसरात 2 किलोमीटर या लोकांना होतो.
हो ना, बरोबर आहे ना, हो ना.
तुम्ही याची काळजी घेतली पाहिजे. विनंती करतो तुम्हाला, वारंवार विनंती करतो आम्ही की काम करताना फास्ट केलं पाहिजे, याच्यावर प्रोसिजर लवकर झाली पाहिजे.
आता होत आहे, मोकळं झालं तर मोकळं झाल्याबरोबर त्याने त्याच्यावरती इथून त्याने ट्रायल पीट वगैरे टेस्ट केलं त्याचं, त्याला त्याची आयडिया आली.
आता याचं काम चालू होईल भाऊ. इथून मोकळं झालं सगळं. हा, इथून एवढं आता एक 8 दिवसात निघून जाईल सगळं.
आता त्याचं डिझाईन वगैरे येईल त्याचं.
हा, आपण
मला शब्द द्या, किती दिवसात साधारण काम सुरू होईल तरी अंदाज तुमचा?
आता आपल्याला तो 8 दिवसामध्ये डिझाईन देतोय
5-10 दिवस इकडे तिकडे होतील.
15 दिवस.
हा, आणि त्याला ते डिझाईनला अप्रूव्ह करून घ्यावं
15 दिवस.
मी काय म्हणतो,
लागेल ना.
डिझाईन अप्रूव्ह झाल्यावरती 15 दिवस.
हे बघा,
आता किती दिवस अप्रूव्ह किती,
एक असं पकडा तुम्ही की आपल्याला डिझाईन एक 8 दिवसामध्ये मिळणार आहे त्याच्याकडनं.
म्हणजे 20 दिवसाच्या आत काम सुरू होईल, म्हणजे महिना महिनाभर.
हा, आपण 20-25 दिवसाच्या आतमध्ये ते काम चालू करू, महिना पकडून घ्या.
महिनाभरात चालू होईल.
आता हा सॅनिटरी लँडफिल आहे. किती टाकणार सगळं कचरा तुम्ही आता?